हाँ वो बालू भाई.
थोडं या मागे.
ही दोन तीन
निलेश
हा पोल वाकलेला. हा पोल वाकून
मंडळी आहे ही गेल्या सहा महिन्यापासून इथे राहते. चंद्रशेखर अत्तरदे, अतुल बबनराव माहिते, त्यानंतर योगेश सोनार हे तीन या ठिकाणचे डेव्हलपर आहेत. ही मूळ जी जमीन आहे ही चंद्रशेखर अत्तरदे यांच्या नावाची असलेली आणि यांनी यांना डेव्हलप करण्यासाठी दिलेली होती आणि त्या दरम्यानच आम्ही लोकांनी ही सगळी घरं परचेस केलेली होती साहेब. आता ज्या घराची पूर्ण संपूर्णपणे विल्हेवाट लागलेली आहे ती फक्त दोन महिन्यापूर्वी साहेब कंप्लीट झालेली होती. त्याचं कम्प्लिशन सर्टिफिकेट पण होतं की नव्हतं, त्याच्या कामाचा दर्जा जर आपण बघितला तर काही वेगळं सांगायचं काही काम नाही साहेब. आणि तीन परिवार या ठिकाणी उद्ध्वस्त होण्यापासून वाचवले साहेब खऱ्या अर्थाने. आणि या ठिकाणी आम्ही ज्या वेळेस या ठेकेदारांना फोन करतोय, या मालकांना फोन करतोय, तर ते असे बेजबाबदारपणे उत्तर देत आहे साहेब. तर आता आपणच आमचे मायबाप आहे साहेब.
नाही, इसमें एक गोष्टी आपण समजून घ्यावं.
हम्म.
पहिला विषय आहे की अं, आपल्याकडे जो हे घरमध्ये अं, म्हणजे कुठल्या प्रकारचं म्हणजे कोणाचा जीव गेला नाही, ते सर्वप्रथम आपल्यासाठी म्हणजे एक एक म्हणजे आप- आपलं यहाँ पर उद्ध्वस्त झालं घर आणि आपलं म्हणजे तुम्ही बँकचं लोन काढलं असेल, तुमची सेव्हिंग टाकली असेल, बचत टाकली असेल, परंतु कोणाचा जीव गेला नाही, ते एक आपल्यासाठी जरासं हे आहे.
हा.
आणि अं, जान है तो जहान है, ही गोष्टी लक्षात घ्या. बट आज के डेटमध्ये या या ठिकाणी आणण्याचा दोन तीन उद्देश होता. नंबर एक आहे की आपल्याला यही मी मार्गदर्शन करतोय की तुम्हाला अगर जो काही बिल्डरनी आपल्याला असा धोकादायक इमारतीची विक्री केला, त्यांच्याकडून तुम्हाला कॉम्पन्सेशन घेण्यासाठी तुम्हाला हे आहे, म्हणजे तुम्ही कॉम्पन्सेशन आणि जो काही पैसे दिले असेल प्लस बाकी कॉम्पन्सेशन, जो काही दिवस तुम्ही आता बाहेर राहणार आहे वगैरे वगैरे, या सगळ्यांच्या कॉम्पन्सेशन तुम्ही बिल्डरकडून घेऊ शकता. बिल्डर जो ज्यांच्याकडून तुम्ही खरेदी
ते स्पष्ट नकार दिला
नकार देते साहेब मला.
असा नसतो, असा नसतो.
आम्हाला
अरे, कोई बी माणूस असं थोडी आहे की हा या इकडे मी तुम्हाला तुम्हाला ऐका, रेरा करके एक संस्थान आहे, रेराला तुम्हाला इमिडिएटली अप्रोच करायला पाहिजे आणि त्या ठिकाणी तुम्ही अं, हे करू शकता.
नाही.
दुसरं आहे की तुम्ही अगर तुम्हाला गुन्हा दाखल करायचा असेल, अगर तुम्हाला वाटत असेल की ते क्रिमिनली तुम्हाला फसवणूक झालेला आहे, समजून घ्या ना, तर तुम्हाला इमिडिएट फिर्याद देऊन पोलीस स्टेशनला गुन्हा पण दाखल करायचा.
झालं ते ना साहेब. आम्ही काल गेलो होतो.
हे दोन हे दोन तुमच्याकडे पर्याय इमिडिएट आहे, ठीक आहे. दुसरी गोष्ट जो आहे, मी आता नगरपालिकेला असं सांगितलं आहे की याच्यामध्ये जो काही कन्स्ट्रक्शनसाठी जो जो आपले रेग्युलर टेक्निक्स असतो, ठीक आहे, की म्हणजे आपल्याला सॉइल टेस्टिंग करावं लागतो, आपल्याला लेअरिंग करावं लागतो, हे सगळे.
Structural audit.
हो, ऐकून घ्या, ऐकून घ्या भाई, मान्य तुम्हाला काय काय गोष्टी माहिती आहे, बट माझ्या पण ऐकून घ्या.
Yes sir.
तो मला आपल्या सर्वांना यही म्हणायचं आहे की आपण काय कर, उसका मी तपास करून तुम्हाला हा एव्हिडन्स जो आहे वो तुम्हाला देतो, ते तुम्हाला उपयोगी पण पडेल याच्यासाठी. तिसरी ये ये तीन गोष्टी आपण तुमच्यासाठी इमिडिएट करू शकतो, बाकी कुठले खोटं आश्वासन नाही.
Okay.
पुढचा जो विषय आहे की याच्यामध्ये यासारख्या ठिकाणी जेवढे बिल्डिंग्स असतो, विशेषतः नदीजवळ जो असतो, त्याच्यामध्ये जो माती आहे त्या माती काय होतो की म्हणजे महाराष्ट्रभरात आपल्याकडे हार्ड रॉक सरफेस मिळतो की आपण तिथे बेस जास्त म्हणजे जळगावला अगर बांधकाम करत असेल, वहाँ पर मी तुम्हाला सांगतो की हार्ड रॉक असल्यामुळे फारसा मोठा बेस करण्याची गरज पडत नाही, परंतु तापी नदीच्या अगदी काठावर असल्यामुळे तुम्हाला मोठा बेस करण्याची या यासारख्या बिल्डिंग्समध्ये गरज आहे.
हम्म हम्म हम्म
तुम्हाला बिलकुल जो जो असतो ये पिलर जो असतो ते बिलकुल म्हणजे खालपर्यंत घेऊन जाऊन त्या बेस क्रिएट करून त्याच्यानंतर आपल्याला तयार करणं गरजेचं आहे. तो मला याच्यामध्ये असं व्यवस्थित झालं होतं की नाही, आर्किटेक्चरल डिझाईन काय आहे त्याची परिपूर्ण तपासणी करण्याची मी नगरपालिका, पी डब्ल्यू डी आणि त्याची मदत करायला तो जो आपले कन्सल्टिंग आर्किटेक्ट्स असतो ना, थर्ड पार्टी ऑडिट मी पूर्ण तुम्हाला करून त्याच्यामध्ये आपण तुम्हाला माहिती उपलब्ध करून देतो. आज के डेटमध्ये माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की बिल्डिंग जो असतो ना एकमेकांमध्ये कनेक्टेड आहे, ठीक आहे, because ये जो आपलं पिलर्स आहे त्याच्यामध्ये जो आयरन रॉड जातो तर असं नाही की तिथपर्यंत वेगळा आयरन रॉड होतो, सेम आयरन रॉड लास्टपर्यंत जातो. आणि अगर बिल्डिंग तिथे म्हणजे खाली पडलं असेल तर त्याच्या काय प्रेशर जो आहे, because काय प्रमाणात हे तुम्हाला म्हणजे धरून बसलं होतं, त्याच्या काय प्रेशर जो आहे तो तुमच्या ये या बाकी बिल्डिंग्सवर येत आहे. तर माझी आपल्याला विनंती आहे की जो बी कनेक्टेड स्ट्रक्चर असेल म्हणजे एकमेकांशी ये ये पूर्ण बिल्डिंग, असं नाही की समोरचा फ्लॅट पडणार आहे मागचा नाही मा- नाही पडणार आहे, ते पडलं तर पूर्ण बिल्डिंग धोकादायक होतो. जीवाला प्लीज धोका टाकू नका, ठीक आहे. तुम्हाला झालेला त्रास मी मान्य करतो, परंतु रेरा तुमच्याकडे उपलब्ध पर्याय आहे, त्याच्यासाठी नगरपालिका तुम्हाला मदत.
सर, आमची तुमच्याकडनं अपेक्षा की आम्हाला भरपाई मिळायला पाहिजे. ऐकून घ्या सर, आम्ही कष्टाचा पैसा देऊन त्या बिल्डरकडनं एक बिल्डिंग घेतलेली आहे. आज चोवीस लोक इथं राहतात आणि तसे
भरपाई मिळण्यासाठी मी आपल्याला मार्ग सांगितलेला, ये भरपाई जो आहे ते आपल्याला नियमानुसार रेराकडून उपलब्ध होणार आहे.
हां,
आपण रेराला ताबडतोब अप्रोच करा,
तर हे आमचं काम आहे सर का प्रशासनाचं काम आहे
सर, ज्यांचे लोन पूर्ण झाले त्यांना पण मिळेल का?
सगळ्यांना मिळेल. तुम्ही पेमेंट केलं होतं ना, बस बात संपली,
हो ना.
सर?
सगळ्यांना मिळेल.
आता आम्हाला रात्री नगरपालिकांनी लोणारी हॉलमध्ये ठेवलं होतं. आता हे लोक बाकीचे लोक कुठं राहतील? आता बिल्डर फोन उचलायला तयार आहे सर, ऐकून घ्या.
इसलिए मी तुम्हाला म्हटलंय, देखो
काहीच्यात नगरपालिकेच्या लोकांनी परवानगीमध्ये काहीतरी भ्रष्टाचार झालेला आहे का सर? कारण ही बिल्डिंग एक काळामध्ये म्हणजे हिच्यावरती एक माझ्या आमदारवरती आरोप झाला होता, हे खंडणीमध्ये टाकलेलं होतं, काही परमिशन चुकीची दिली गेलेली आहे. आमचा एक हा आरोप आहे साहेब.
देखो देखो एक सेकंड, देखो ऐका ऐका ऐका, देखो इसमें भ्रष्टाचार झालाय की नाही, ये झालाय की नाही, वो सगळे मी म्हटलं ना, नगरपालिका आपला तपास करेल.
कारण हे हां ते काय अधिकारी तर-
देखो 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 देखो. अधिकारी, देखो, आपण आपल्या मनातही असतो, मी दरवेळी यही बघतोय की कुछ भी झालं, आपण अधिकाऱ्यांचे नाडे लागू, उससे तुमचा प्रश्न सुटेल.
साहेब, आम्ही नगरपालिकेत चढलेच नाही ना, सर्व बिल्डरच आणून दिलं ना आम्हाला, म्हणजे आम्ही पाय सुद्धा चढलो नाहीये.
नाही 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 ऐका साहेब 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 साहेब, जो विषय आहे नगर न, ये जो तुमचे खाजगी व्यवहार झालेला आहे, तुमची एग्रीमेंट टू सेल, खरेदी विक्री खाजगी व्यवहार झालेला आहे.
हम्म.
नगरपालिकाची तपासणी तर तुम्हाला मी आधी जाहीर केला ना करतोय. पूर्ण बिल्डिंगची परिपूर्ण तपासणी, हे तांत्रिक, आर्थिक सगळे तपासणी आपण करणार. परंतु आज जो तुम्हाला जो कॉम्पन्सेशन जो आपल्याला पाहिजे, तुमचं घर जो आज म्हणजे तुम्ही विश्वास घेऊन जो तुम्ही खरेदी केला आणि ते निकृष्ट दर्जाचा या उप- अ, म्हणजे उपयुक्त नसलेला तुम्हाला जो काही आज आपल्याला दिसतोय, ते ते जो आपल्याला कॉम्पन्सेशन जो पाहिजे, वो हा कॉम्पन्सेशन आपल्याला म्हणजे रेराच्या माध्यमातून आपल्याला घ्यावं लागेल असं.
सर, घर म्हणजे सगळ्यांचं स्वप्न असतं, ठीक आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे, तुम्ही ज्या तुमचे म्हणजे तुम्ही जे प्रोसेस करता ना, आम्ही ठीक आहे, तुमच्या प्रोसेसप्रमाणे आम्ही थांबतो, काही हरकत नाही.
थांबू नका. कोण म्हटलं थांबा?
नाही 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 तुमच्या प्रोसेसप्रमाणे, तुमच्या आदेशाप्रमाणे आम्ही ऐकतो, सगळं ऐकतो
तुम्ही म्हणताय दहा
नाही नाही, एक सेकंड,
ऐकतो.
असं
ऐकून ऐकून घ्या.
एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड मॅडम, मी एक बी क्षण थांबा बोललो का?
एक नाही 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 तसं नाही.
नाही, थांबू नका उलट असं म्हणतात आहे ना.
हा,
तुम्ही जे
म्हणताय प्रोसेसिंग चालू साहेब.
थांबू नका.
तुम्ही जे आम्हाला आदेश देताय ना,
आपण सांगितलं नगरपालिकेला आपण आदेश दिलेले आहेत, परंतु याला काही लिमिटेशन कधीपर्यंत होईल काय नाही.
तुम्हाला नगरपालिका तुमचा विषय नाही आहे,
मग काय विषय आमचा साहेब?
आहो सर,
तुमचा विषय रेरा आहे.
रेला
तुम्ही देखो, दुर्लक्ष करू नका.
नाही, मग आम्हाला इव्हॅक्युएशनची ऑर्डर दिले तर आम्ही किती वेळ इथून जायचं इथं?
हा.
नाही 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 सुनो सुनो सुनो, अरे मी तुम्हाला देखो, एक सेकंड, मी परत क्लिअर करतो, दुर्लक्ष करू नका,
बाई, तुम्ही कळवू शकता, आम्ही कळवलं पाहिजे. हां,
केलं पाहिजे ना मग.
कॉन्सेप्ट क्लिअर करा. नंबर एक, आपण रेराला ताबडतोब अप्रोच व्हा.
ठीक आहे.
ठीक आहे? रेरा रेराला ताबडतोब अप्रोच व्हा. रेराला अप्रोच करण्याशिवाय आपल्याकडे पर्याय नाही. दुसरा, अगर आपल्याला वाटत असेल पॅरलली की तुमच्या क्रिमिनल म्हणजे ब्रीच ऑफ ट्रस्ट झालेला आहे, ये ये झालेलं आहे, तर तुम्ही इमिडिएटली पोलीस स्टेशनला फिर्याद करा आणि पोलीस स्टेशन संबंधित जो काही याच्यामध्ये आरोपी ज्यांना तुम्ही, एक सेकंड, थांबा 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 थांबा, तुम्ही अर्धा अर्धा
शंभर टक्के साहेब. ठीक आहे साहेब. हम्म, बोला साहेब, बोला. नाही, आम्ही सगळं ऐकतो साहेब, लक्ष देऊन ऐकतो साहेब.
बोलू द्या साहेबांना, बोला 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 सर, बोला.
ठीक आहे, लोकांच्या दुर्लक्ष करू नका, सगळे लोक समजून घ्या. ठीक आहे? वहां पर तुम्ही इमिडिएटली पोलीस स्टेशनला अप्रोच करा. ये दोन गोष्टी आपल्याला करावं लागेल. तिसरा जो विषय आहे की आज के डेटमध्ये नगरपालिकाने तुमची ऑक्युपन्सी सर्टिफिकेट विड्रॉ केलेले, त्याच्या अर्थी आहे की आपल्याला हा बिल्डिंगमध्ये रहिवास करता येत नाही. ठीक आहे? आपल्याला तात्पुरती अरेंजमेंट पण त्यांनी करून दिली आहे, परंतु हा तात्पुरती स्वरूपाचा आहे. तर माझी आपल्याला विनंती आहे की ज्यापर्यंत म्हणजे नगरपालिकाला हे सगळे सॉइल टेस्टिंग, त्याची सब सरफेस फ्लोची टोपो शीट काढणे, त्याची अं, म्हणजे त्यांच्या आर्किटेक्चरल जो काही प्लॅन होता ते तपासणे, प्लॅन प्रमाणे त्यांनी बांधकाम केलंय की नाही हे तपासणे, याच्यामध्ये कमसे कम पंधरा दिवस तो लागणार आहे.
बस हेच हेच.
Because सुनो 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 सुनो.
आम्हाला विचारायचं होतं.
बट उससे तुम्हाला परत ऑक्युपन्सी सर्टिफिकेट त्यांनी पंधरा दिवसात त्यांनी निर्णय घ्यायचा आहे की ते परत ऑक्युपन्सी सर्टिफिकेट देत आहे की नाही देत आहे. Let us से की त्यांनी तीन चार कारण टाकून याला ऑक्युपन्सी सर्टिफिकेट दिलं नाही, तुम्हाला कोई कॉम्पन्सेशन वगैरे तुम्हाला रेरा करून घ्यावं लागेल. तर माझी आपल्याला विनंती आहे की हे एव्हिडन्स तुम्ही त्यांना तयार करून घ्यावा, परंतु याच्यामध्ये फायनल जो आहे तुम्हाला रेरा आणि पोलीसच्या माध्यमातून याच्यावर पुढील कारवाई करावी.
सर, आम्हाला फक्त तुमच्याकडनं एक अपेक्षा आहे, आता आम्ही पोलीस फक्त एफ आय आर होईल असे तुम्ही साहेबांना निर्देश द्या आणि कुठलाही राजकीय दबाव चालणार नाही साहेब त्याच्यावरती.
बरं बरं नाही द्या साहेब, या एक मिनिट साहेब, या साहेब.
हा जो मनुष्य आहे हा राजकीय मनुष्य आहे, त्याच्यापुढे साहेब
हा हा राजकीय याच्या पाठी पाठबळ आहे.
देखो देखो देखो, एक एक गोष्टी आहे, सुनो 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 सुनो, बिल्डिंग कोसळलेली आहे.
कुठलाही स्थानिक कुठलाही विषय नको व्हायला पाहिजे साहेब. आम्ही कोणत्याच पक्षाचे लोक नाही इथे.
अरे शांत राहना, ज्यादा क्यों परेशान हो भाई, काय सर सुनो सुनो, यामध्ये अगर यांनी फिर्याद दिलं तुम्हाला म्हणजे याच्यामध्ये केस तो रजिस्टर करावं लागेल, बिल्डिंग कोसळलेला आहे.
येस सर. नाही, या ऐसा होता सर. हां,
चालेल सर, आमच्या प्रॉसिक्युटरचं मत घेऊन, प्रॉसिक्युटरचं मत घेऊन.
तुम्ही डायरेक्ट दिवस येईल साहेबांना त्यांना.
उसमें यांना सेक्शन प्रॉसिक्युटरच्या मत, सुनो सुनो, प्रॉसिक्युटरचं मत याच्यासाठी की सेक्शन कुठले करायचे, because ये तांत्रिक बाबी आहे, ठीक आहे.
हा,
सिंपलचा विषय ब्रीच ऑफ ट्रस्ट आहे, चीटिंग आहे, वो सगळं तर तुम्हाला I P C section उपलब्ध
आणि आता स्वतः साहेबांनी व्हेरिफिकेशन केलं, अजून दुसरा काय साक्षीदार या ठिकाणी काही घ्यायची गरजच नाही ना साहेब.
वो सब नाही.
साक्षीदारचा विषय
कलेक्टर साहेब आले पाहिजे.
अरे अरे ओ साहेब सुनो ना, कलेक्टर मी आहे, मला मार्गदर्शन. साहेब साहेब दोन मिनिट
या या ना, बोला साहेब.
बोलायचं बोला या. वो मॅडम अडचण मी समजू शकतो, तुम्हाला इमिडिएट रेरा एक कोर्ट आहे आणि ते तुम्हाला इमिडिएट याच्यामध्ये काय रिलीफ इमिडिएट देऊ शकतो. माझी आपल्याला विनंती आहे,
तोपर्यंत आमच्या ई एम आयला स्थगिती द्यायला सांगा साहेब.
रेरा बोला ना, चार वेळा बोललो ना, कॉर्पोरेटचा विषय नाही समजून घ्या ताई,
तो साहेब, तोपर्यंत आमच्या ई एम आयला स्थगिती द्यायला सांगा.
आपल्याला रेराकडे इमिडिएट अप्रोच करावं लागेल. रेराकडे इमिडिएट अप्रोच
बोला साहेब. सर
साहेब,
साहेब,
सर थोडं एक मिनिट.
जोपर्यंत तोपर्यंत आमच्यावाले.
इमिडिएट देऊ शकतो. माझी आपल्याला
तोपर्यंत आमच्या ई एम आयला स्थगिती द्यायला सांगा साहेब.
रेरा बोला ना, चार वेळा बोललो ना, कॉर्पोरेटचा विषय नाही समजून घ्या ताई, नाही देखो, ई एम आय ची स्थगिती जो आहे ते तुम्हाला बँककडून ओ टी एस सारखं एक सेटलमेंट करावं लागेल की असं असं परिस्थिती झालेलं आहे, बट ई एम आयची स्थगिती आपल्याकडे अजिबात होत नाही.
तो साहेब, तोपर्यंत आमच्या ई एम आयला स्थगिती.
पण तुमचा आदेश आणि त्याला थांबू शकत नाही की दो आता आमचं सध्या कोण बोलतो?
आदेश सुनो सुनो हा बोला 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 साहेब, गैरसमज लोकांच्या मनात टाकू नका, बस. हा
फक्त काम लवकरच सुरुवात केलं आमची एवढी मी या वॉर्डाची नगरसेवक आहे आणि इथे काम लवकर सुरुवात झालं,
इमिडिएटली सुरू करतो, इमिडिएट सुरू करतो. हा ताई, इमिडिएटली सुरू करून घेतो, मी बोलतो.
कारण या लोकांनी खूप.
सगळ्या पूर्ण लाईनला प्रॉब्लेम आहे ना.
नाही नाही नाही, मी वही म्हटलं की यहाँ पर इंजिनियर.